आंबेडकर the life या पुस्तकाचे लेखक कोण आहे? मित्रांनो, ऑप्शन बघूयात खाली. शशी थरूर, प्रकाश आंबेडकर, तुषार गांधी की विश्वंभर चौधरी. मित्रांनो, कोण आहे आंबेडकर अ लाईफ या पुस्तकाचे लेखक? मित्रांनो बघा, याचं उत्तर असेल शशी थरूर हे या पुस्तकाचे लेखक आहे. पुढचा प्रश्न बघा, रंगबेरंगी फुलांनी सुगंधित आशियातील सर्वात मोठे tulip garden Indira Gandhi memorial tulip garden कोणत्या राज्यात आहे? ऑप्शन बघा, जम्मू काश्मीर, केरळ, लक्षद्वीप, अंदमान निकोबार. कुठल्या राज्यात आहे हे गार्डन? तर जम्मू आणि काश्मीर या राज्यामध्ये हे गार्डन आहे. त्यानंतर महिलांच्या शिक्षणावर बंदी घालणारा जगातील एकमेव देश कोणता आहे? खूप महत्वाचा प्रश्न आहे. इराक, इराण, अफगाणिस्तान की तालिबान? कुठला देश आहे? तर अफगाणिस्तान या देशाने महिलांच्या शिक्षणावर बंदी घातलेली आहे. त्यानंतर खालीलपैकी कोणता दिवस जन औषधी दिवस म्हणून साजरा केला जातो? बघा ऑप्शन, एक मार्च, सात मार्च, दहा मार्च की सोळा मार्च. कुठला दिवस? तर सात मार्च हा दिवस जन औषधी दिवस म्हणून साजरा केला जातो. पुढे बघा, संघटन से समृद्धी हे अभियान कोणत्या मंत्रालयाचे आहे? संघटन से समृद्धी हे अभियान कोणत्या मंत्रालयाचे आहे? तर ऑप्शन बघा, सूक्ष्म व लघु उद्योग मंत्रालय, ग्रामीण विकास मंत्रालय, महिला व बाल कल्याण मंत्रालय की वरीलपैकी सर्व. कुठले बघा, ग्रामीण विकास मंत्रालय या मंत्रालयाचे हे अभियान आहे. नंतर बघा, टाटा स्टील बुद्धिबळ स्पर्धेचा उपविजेता कोण ठरलाय? चांग ई, नोवाक जोकोविच, दिव्या देशमुख की डी गुकेश? कोण ठरलाय उपविजेता? तर डी गुकेश. विजेता कोण ठरलाय? कमेंट करून नक्की सांगा. पुढचा प्रश्न बघा, जून दोन हजार पंचवीस मध्ये एअर इंडियाच्या कोणता विमानाचा अपघात झाला होता? बघा ऑप्शन, बोईंग सातशे सत्याहत्तर दिल्ली, बोईंग सातशे सत्याऐंशी अहमदाबाद, एअरबस ए तीनशे वीस मुंबई, बोईंग सातशे चौतीस चेन्नई. बघा, बोईंग सातशे सत्याऐंशी अहमदाबाद या विमानाचा अपघात झाला होता जून मध्ये. त्यानंतर बघा, जून दोन हजार पंचवीस मध्ये भारतात कोणत्या राज्याने पहिल्यांदाच पूर्णपणे डिजिटल साक्षर पंचायत म्हणून जाहीर केले आहे? बघा ऑप्शन, केरळ, मध्य प्रदेश, गुजरात की हिमाचल प्रदेश. बघा, कोणत्या राज्याने पहिल्यांदाच पूर्णपणे डिजिटल साक्षर पंचायत म्हणून जाहीर केलं? तर केरळ हे राज्य आहे. केरळमधील पुलमपरा पंचायत भारतातील पहिली शंभर टक्के डिजिटल साक्षर पंचायत म्हणून घोषित झाली आहे. पुढचा प्रश्न बघूया आपण, भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमात भारताचे नागरिक याबद्दलची तरतूद आहे? कलम पाच ते अकरा, कलम बारा ते पस्तीस, कलम छत्तीस ते एक्कावन्न, कलम बावन्न ते अठ्याहत्तर. कुठल्या कलमात? तर कलम पाच ते अकरा या कलमात तरतूद केलेली आहे. बघा पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेने कोणत्या देशाकडून राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्त्वे घेतली आहे? बघा ऑप्शन अमेरिका, आयर्लंड, कॅनडा की ब्रिटन. कुठल्या देशाकडून राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्त्वे घेतली? तर आयर्लंड या देशाकडून घेतली आहे. पुढचा प्रश्न, महात्मा गांधींनी चले जाओ आंदोलन कधी सुरू केलंय? खूप महत्वाचा प्रश्न आहे, खूप वेळेस परीक्षेला येत असतो, त्यामुळे लक्षात ठेवा कुठल्या वर्षी सुरू केलाय. तर ऑप्शन बघा एकोणीसशे वीस, एकोणीसशे तीस, एकोणीसशे बेचाळीस की एकोणीसशे सत्तेचाळीस. याचं उत्तर आहे एकोणीसशे बेचाळीस. सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली आहे? हाही प्रश्न खूप महत्वाचा आहे. चला आपण ऑप्शन बघूया. महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकमान्य टिळक की गोपाळ गणेश आगरकर. खूप वेळेस परीक्षा आलाय प्रश्न. बघा महात्मा फुले यांनी स्थापना केली आहे. पुढे बघा, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? बघा ऑप्शन काय सांगताय, तोरणा, हरिश्चंद्रगड, कळसुबाई की सालहेर. कुठला आहे सर्वात उंच शिखर महाराष्ट्रामधलं? नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो, सोपा प्रश्न आहे, तुम्ही कमेंट करून सांगा. आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा याचं उत्तर काय असेल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातून वाहणाऱ्या खालीलपैकी कोणत्या नद्या पश्चिम वाहिनी नद्या आहेत? पश्चिम वाहिनी नद्या कुठल्या आहे बघा ऑप्शन गोदावरी, भीमा, तापी, नर्मदा, कृष्णा, कोयना की वर्धा, वैनगंगा. कुठल्या नद्या आहे पश्चिम वाहिनी महाराष्ट्रामधल्या? तापी आणि नर्मदा ह्या दोन नद्या पश्चिम वाहिनी नद्या आहे. त्यानंतर कोणता वायूला हास्यवायू, लाफिंग गॅस असे म्हणतात? हास्यवायू ऑप्शन बघा nitrous oxide, carbon dioxide, oxygen तर मिथेन. कुठला वायू हास्यवायू म्हणून? तर ऑप्शन ए नायट्रस ऑक्साईड हा हास्यवायू म्हणून ओळखला जातो. त्यानंतरचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणती नदी दक्षिण गंगा म्हणून ओळखली जाते? ऑप्शन बघा कृष्णा, गोदावरी, भीमा की तापी. कुठली नदी? तर गोदावरीला दक्षिण गंगा म्हणून ओळखलं जातं, लक्षात ठेवा. मित्रांनो तुम्ही जर अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं असेल चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण इथे तुम्हाला एमपीएससी साठी, युपीएससी साठी आणि प्रत्येक स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त प्रश्न मिळणार आहे. धन्यवाद.